योगेश, पोरं कुठं पाय रे? पोरं कुठं पाय आणि ते दार लावून घे.
पोरं काय पाहिजे? पोरांना काय पाहिजे गरजच नाही ना, पोरं इथंच पाहून झाले ते.
बर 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 ते दार घे लावून योगेश तू.
अहो, दार कशासाठी पण? औ, औ,
दार लावून घे. घे दार लावून.
दार
तो दांडा घे इकडे, चाल तो दांडा घे इकडे.
आ? दार कशासाठी लावलं पण?
तो आलास ना. डोळे डोळे बंद, डोळे बंद कर नाना. हा, उठा.
काय रे?
काय नाना?
आता काय हे असं झालं ना. अरे अरे
दुखत.
आ, मग आता काल आता काय कमी रेटवलं का? हा का? हा?
आकाश, तू बोलत का नाही? तू बोलत का नाहीये? तू त्यांना कट करतो.
स्टार्ट.
अशाच गावाकडच्या करामती बघण्यासाठी आणि पोट धरून असण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा
आणि शेअर करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करायला विसरू नका.
पाहुणे, मुलगा काय काम करतो? नाही, सॉरी.
मुलगा कोणता आहे?
मुलगा हा.
नेमके यांच्यात मुलगा कोणता आहे?
पहिला झाला होता ना.
परत परत घ्या.
हे बघ नानाचा अ, तिच्या आईला थांब गड्या.
हे आवाज बंद करा रे.
त्यातले एक- त्यातले एक माहिती दाखवतो काढून.
कोणता तो? तो- तो असं झाकून घेतलं तरी मी तो चेहऱ्याकडे बघू राहिलेलो ना मी असं रागानं.
थोडा थोडा.
नाना म्हणते मला मी त्या लोकांसारखं काम नाही करणार.
ऐका ना. हा.
ते जर भांडे घासणार असेल तर मी तो आधी धुणं धुणार.
हा, एक नंबर.
अरे तू ना गंमत.
एक नंबर.
मी वाचून सांगितलं होतं. अरे करू राहिलो, करू राहिलो, थांब ना.
आवाज सुद्धा ना, आवाज सुद्धा खाली वर होतो भारी.
राहायच्या वेळेस आहे ना सगळं क्लिअर करतो आणि मेन कॅमेरा
अरे होणार शूट. अरे अरे पन्नास वेळा करता लोक, आहे की नाही रे? लोक पन्नास वेळा होते आपले एक झालं पण परफेक्ट घ्यायची.
हा, चालतंय. तुम्ही हे बोलता लोकांचा धुणं असेल ना, पहिले भांडे घासतात. म्हणजे त्याला खालीवर एवढं भारी होतं ना कॉम्बिनेशन.
हा, हा. लय एवढं पण नको.
एवढा आवाज भांडे घासतात.
लय
शेवट हे जमा का तुला? शेवट कोणतं?
ते धु- झाडायचं.
आणि आपल्या दोघातला विषय का आवाज जाता का मग?
पण शूटिंग चालू झाली.
नाही नाही, नाही, ऐका, शूटिंगचा असं काहीच नाही. आपण तुम्हाला हा डायलॉग भरपूर जोर आहे तुमचा, हा तुमचा डायलॉग आहे.
नाही ना, असं आहे का?
हा ना मग.
फक्त तोच बोलायचा आहे ना, भीती करता काही, फक्त इकडे बघून बोलायचं आहे, बाकी काय अडचण नाही. आपली problem, हा.
मी म्हणून काय केलं ते
हा, मग तुम्ही काय केलं, काय घोटाळा केला सांगा बरं नाना. नानांनी काय घोटाळा केला मागच्या वेळेस नेमकं? हा, मग तुम्ही सुरू करायचं मग यांच्याकडे बघून तुम्ही उठून फक्त इथे यायचं म्हणजे
नाना कोणची पण काय बोलायचंय?
दादा, कसं आम्ही आमच्या जीव मोठे गावातून कसं आलो.
मोठी जीव धरून पळो.
मोठे जीव मोठे जीव जीव धरून पळून कसं आम्ही गावात आलो.
मग सांगा दादा याला कशी.
हा. स्टार्ट.
त्यासाठी नाही आहे तिच्या.
नाही दादा म्हणा ना, दादा.
कसं तरी.
बस तरी मोठी जवान वाचून कळून आलो.
One two three start.
हे बघा, माझ्या मनाला खूप शांत ब- शांत. अरे अरे, परत पोरांनो, हा, पुढे जास्त काही बोलू नका बरं का.
राम राम पाहुणे, राम राम या.
या या या.
कट कट कट, एक मिनिट थांबा.
हा अरे बोटं काढ, हे काढ.
Ready start.
Ram Ram पाहुणे, या.
राम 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 राम.
राम राम पाहुणे.
या.
Three start.
वहिनी, पाहुणे आले, या पाहुणे.
नाही, तुम्ही फक्त विचारलं का मुलगा कोणता आहे? मी मी आहे, मग तुम्ही माझ्याकडे कोण म्हणता मुलगा नेमकं काय काम?
चल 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 लवकर.
पळ- पुढं पळ लवकर.
चल, चल, चल.
अरे हा शो- ए थांब थांब, हा पुढचा शो.
चल,
चला रेडी.
हे सुन्या, ते ते मकर मारले कॉन्ट्रॅक्टर.
कुठे ते दार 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 या त्या. दार दार दार.
कट.
चल चल.
या पोरांच्या नादी लागलो, तुझ्या नादी लागलो, लय हानी ते रे भाऊ.
नाना चांगला सुचला आता. नाना नाना इकडून भारी दिसू राहिला बरं का, इकडल्या साईडनं. हम्म?
अरे याला पण करावं लागेल थोडा, आणला याला पण मारलेला आहे ना.
नानाच्या कानाचा चापा बिपा सगळा लाल झाला.
चांगला गोटू गोटू मारे.
बरोबर, एक नंबर. नाही, आडवा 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 घ्यायचा शूटिंग कधी पण आपलं युट्यूब आडवा घ्यायचा.